गावात एकोपा वाढून गावे जलसमृद्धीच्या दिशेने जात असल्याचे गौरव उद्गार साताऱ्याचे जिल्हाधिकारी अश्विन मुद्गल यांनी काढले आहेत. पाण्यावरून अनेक गावात भांडणे होत होती. काही गावे तर भांडण तंट्यात कुप्रसिद्ध होती. परंतु जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून गावात एकोपा वाढून ही गावे आज जलसमृद्धीच्या दिशेने वाटचाल करीत आहेत. हे खूप मोठे यश या अभियानाचे आहे, असे गौरव उद्गार जिल्हाधिकारी अश्विन मुद्गल यांनी आज काढले. जागतिक जलदिनाच्या निमित्ताने नियोजन भवनामध्ये आज जलजागृती सप्ताहाचा समारोप करण्यात आला. त्यावेळी जिल्हाधिकारी मुद्गल बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली होती.
पाणी आपल्याला जे उपलब्ध होत असतो ते पाणी एकदा उपलब्ध झाल्यावर त्याचा वापर आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे आणि वापर करत असताना त्याच्या व्यवस्थापन, त्याचा अपव्यय टाळणे आणि इतर ज्या गोष्टी आहेत पाण्याच्या वापराशी निगडीत.